हे दाल.
दाल, दाल तडका.
हे काय आहे?
भाजी.
आणि काय काय टाकलं याच्यात?
बिर्याणी पुलाव मसाला, किचन किंग, धनिया पावडर, हळद पावडर, मिरची पावडर, कांदा मसाला, हे सगळं टाकलं मी मसाला त्याच्यात.
त्यांनी सांगितलेले सगळे मसाले व कांदा पेस्ट, लसूण पेस्ट, टमॅटो पेस्ट आणि आलं पेस्ट हे सगळं टाकून आणि छोले मसाले टाकून वांग्याची ही सुरेख भाजी वांगे तळून बनवलेली आहे. त्या ग्रेव्हीमध्ये हे तळलेले वांगे टाकलेले आहेत आणि ही सुंदर भाजी आता बनलेली आहे. खूप टेस्टी झाली आहे भाजी. हा दाल तडका आहे, याची रेसिपी मी लवकरच आणणार आहे. आणि इकडे छानशा खूप टेस्टी पुऱ्या बनलेल्या आहेत. मला खूप आवडली टेस्ट. तर त्या कशा बनल्या तेही आपण जरा बघूया. काका, काय काय टाकलं पिठात?
नुसतं पीठ आणि मीठ टाकतो.
पीठ आणि मीठ.
आणि दुसरं सा म्हणजे ज्याच्याने शोभा वाढली आहे, नागाने शोभा कोणाची वाढली आहे? शंकराची.
ही नवी आणली तर आता.
हो का?
हा, 70,000ला आणली तर नवी.
हो बापरे. चालू करा मग.
असं तुळशीदास सांगतायत, हे पवन कुमार सुमिरो पवन, स्मरण करा पवन कुमाराचं. आणि काय मागणं मागितलंय? बल बुद्धी विद्या देहु मोहि. मला बळ दे, मला बुद्धी दे, मला विद्या दे. हरहु कलेश विकार, माझे क्लेश आणि विकार हरवून टाक, दूर घेऊन जा, त्यांचं हरण कर. बघा, माऊलींनी पसायदानमध्ये मागणं मागितलेलं आहे त्यांना जे खळांची वेकोटी सांगतो, तसं हनुमान चालीसामध्ये मागणं मागितलेलं आहे. एक प्रकारे पसायदानच आहे. आता क्लेश काय प्रकार असतात? क्लेश, क्लेश आणि विकार हरायचे. क्लेश म्हणजे काय? क्लेश विकार, पाच प्रकारचे क्लेश असतात. पहिला क्लेश आहे अविद्या. अविद्या म्हणजे अज्ञान. मला काही ज्ञानच नाही, ते भगवंता ज्ञान देतो. अनेक राक्षसांना भीमाचं रूप घेऊन ठार मारले. तर भीम हा सुद्धा. दुसरा क्लेश आहे अस्मिता, अहंकार. मी कोण? त्या मेघनादाला त्यांनी शरण गेले, तर त्यांनी त्याला बांधून घेतलं आणि रावणासमोर उभं केलं.
म्हणाले, हा वानर आपले सगळे तोडमोड करतो, याने सगळ्या राक्षसांना मारलं, हे केलं. रावण म्हणाला, ह्याच्या शेपटीला आग लावा. शेपटीला कापड गुंडाळताय, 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 शेपूट कुठे संपते, शेपूट वाढतच चालले. म्हणजे असं विकट रूप धारण केलं. शेवटी त्यांनी तसं तेल टाकून ती पेटवली आणि त्याचा पराक्रम काय झाला आपल्याला माहिती आहे, सगळी लंका जाळून टाकली. एवढं विकट रूप घेतलं. त्या सगळ्या लंकेवर हनुमान मोठ्या प्रमाणात हसत होता. गेले रामाची भक्ती करत आले.
हा हनुमान जन्मोत्सवाचा कार्यक्रम खूपच मोठ्या प्रमाणात केला गेला आहे. हजारोच्या संख्येने लोक इथे जेवत आहेत, तरीही स्वयंपाक चालूच आहे आणि खूप सुंदर अरेंजमेंट आहे. अन्नदान खूप केलं जात आहे इथे. आणि आता पुऱ्यांचं पीठ इकडे आणलं गेलं आहे, त्याला तेल लावून मग लाट्या केल्या जात आहे आणि त्याच्या छानशा छोट्या छोट्या आणि बिलकुल सेम साईजच्या पुऱ्या लेडीज लाटत आहे. पुऱ्यांची टेस्ट खूप सुंदर आहे. ही सगळीच लोक खूप मेहनती आहे आणि सगळा स्वयंपाक खूप सुंदर आणि टेस्टी आहे. छान वाटलं. सर्व कार्यकर्त्यांनीही खूप मेहनत घेतली याच्यासाठी. खूप छान वाटलं. खूप मोठ्या प्रमाणात हा प्रोग्राम झालेला आहे. अभी बाकी है, खाना खाया नहीं अभी.
पीडा नष्ट करण्यासाठी त्यांनी हनुमान बाहुक नावाचं एक स्तोत्र लिहिलं. हनुमान बाहुक लिहिल्यानंतर त्याची ती पीडा गेली. आजही ते हनुमान बाहुक स्तोत्र खूप प्रसिद्ध आहे आणि कोणताही त्रास कमी करायचा असेल तर त्यांनी पुढे हनुमान चालीसा लिहिलं, जे आपण आज नेहमी म्हणतो, ते तुलसीदासांनी त्यावेळेला लिहिलेलं आहे आणि आज त्याला जवळजवळ 700 वर्ष होऊन गेले. 700 वर्षापूर्वी लिहिलेलं आहे.
तिकडे जातो.
असे म्हणून श्रीपती श्रीपती लक्ष्मी, लक्ष्मीचा पती म्हणजे विष्णू, राशी भेट ऋषी होऊन गेले. उदाहरण केलेलं आहे त्या ठिकाणी. तरी आपण
यार, काय?
रामाच्या कामात अपयश
याच्यात पण भात.
चरण कमलाला लागलेलं
शिट्टी घे.
शिट्टी वापरली जातात. आपल्याला माहीत असलेला दोहा आहे, प्राण जाय पर वचन न जाई, रघुकुल रीत सदा चली आई. तुलसीदासांनी लिहिलं असं ते रामायण त्यांनी लिहिलं. मग त्यांच्या लक्षात आलं, रामाची तर आपण भक्ती करतो, रामाचा श्रेष्ठ भक्त कोण?
ही कसली भाजी? हे
तर तो हनुमान आहे.
दाल पण झाली का?
फुर्सत नाही, तो हनुमान आहे, त्याची स्तुती मी फळ देणार आहे, चार फळ देणार आहे.
दाल आहे का?
आता चार फळं कोणती? तर चार प्रकार आहेत, चार पुरुषार्थ म्हटले जातात. पहिला आहे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. हे चारही पुरुषार्थ मला माझ्या जीवनामध्ये धर्म येऊ दे, मी जे काय काम करेल मी धर्माने काम करेल, मी जे काय काम करेल ते परमेश्वराचं काम करेल, मला जो काय पैसा मिळेल तो परमेश्वराच्या कृपेने मिळेल, परमेश्वराचा. आणि नारद आणि म्हणून हनुमंताची भक्ती करायची. पण राम कुठे बसलेला आहे? हनुमानाच्या हृदयात बसलाय. तो तसा दिसणार नाही, हनुमानाला पटवायला लागतं आपल्याला, तुम्हाला राम दाखवतो. म्हणून जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. कपीस म्हणजे वानरांचा ईश, जय कपीस. त्यामध्ये वानर लोक होता वाली, वाली हनुमानाचा दुश्मन,
वर आम्ही एरिया तिथे चल रे.
म्हणून हनुमान कपीस म्हणतो. आणि याचं स्मरण केल्यानंतर तीन लोक, पश्चिमेचा वरुण आहे, वायव्येचा वायू आहे, उत्तरेचा कुबेर आहे, ईशान्येचा शिव आहे आणि अंतरिक्षाचा ब्रह्मा म्हणजे ऊर्ध्व दिशेचा, आणि खाली पाताळात.
चालू रखेगा ना.
तू बघून ये जा मध्ये. म्हणजे मागेच जायला पाहिजे.